Praful Patel म्हणतायत की पैशाशिवाय निवडणूक नाही, पैसा असेल तोच निवडणूक लढवू शकतो, असं वक्तव्य प्रफुल्ल पटेलांनी केलेलं आहे. त्याकडे कसं बघता?
अलीकडे निवडणुकांचा कल बदललेला दिसतो आहे. मी गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले निवडणुकींच्या प्रक्रियेमध्ये आहे. अगदी सहकारी संस्थांच्या निवडणुका पंच्याहत्तर शहात्तरपासून मी लढवत आलेलो आहे. लोकप्रतिनिधी म्हणूनही मी काही ठिकाणी काम केलेलं आहे. माझा असा अनुभव होता मागच्या कालखंडापासून तर अगदी आत्ता अलीकडे दोन हजार एकोणावीसपर्यंत, म्हणजे चौदालाही तेवढा विशेष नाही, पण एकोणावीसपर्यंत की निवडणुकांसाठी फारसा पैसा खर्च केला जात नव्हता. पण दोन हजार एकोणावीस नंतर असं पाहिलं तर पैशांचा महापूर व्हायला लागला आणि त्या पैसा ज्याच्याकडे आहे त्याला यश यायला लागलं. दुर्दैवानं असं आहे की त्या ठिकाणी मतदारही काही ठिकाणी प्रलोभनाला बळी पडतात असं चित्र आहे. आणि मग काही मतदार त्याला प्रलोभनाला पडलं तर ज्याच्याकडे पैसा आहे त्याचं पारडं जड होतं. म्हणून आज अशी स्थिती दिसते आहे मला तरी की पूर्वी निवडणुका ज्या लाख दोन लाखामध्ये व्हायच्या आणि आमदारकीच्या, माझी निवडणूक पहिली निवडणूक झाली ती निवडणूक अडीच लाखामध्ये झाली होती. नंतरची निवडणूक झाली ती दीडच लाखामध्ये झाली होती सेशन आल्यामुळे. असं पहिलं जास्तीत जास्त पंधरा लाखाच्या मर्यादेपर्यंत आमच्या निवडणुका त्या कालखंडात पार पडत होत्या. पण आता पंधरा कोटीही कमी पडतील विधानसभेला आणि ह्याच काय नगरपालिकेला पण तेवढाच पैसा खर्च होतो असं चित्र आहे आणि त्यामुळे दुष्टचक्र आहे.
भाऊ, राज्यामध्ये असं म्हटलं जातं की महा.
भाऊ, praful patel असं म्हटले praful patel अजून असं म्हटले आहे की मागच्या काळामध्ये कितीतरी बाहुबली लोकांना आम्ही निवडून दिलेला आहे. निवडणुकीत पैसे लागतात, पण पैशांच्या पुढे कोणी समजत असेल की मी निवडून आलो आहे असं अजिबात होत नाही. समजने वालों को इशारा काफी है.
आता त्यांनी कुणाला इशारा दिला हे मला माहिती नाही, पण मला एक समजतं की बिहारमध्ये दहा हजार रुपये प्रति महिलेच्या मागे दिल्यानंतर स्वाभाविकता महिलांनी त्या ठिकाणी त्यांना मतदान केलं, लाडकी बहीण त्यांना पावली. एका घरामध्ये जे चार पाच महिला असतील आणि ताबडतोब त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये जर मिळालेले असतील तर एक स्वाभाविकता गरीब माणूस आहे, जो दुर्बल माणूस आहे, त्याला त्या तुम्हाला कोण येत आहे काय येत आहे त्यापेक्षा माझ्याजवळ काय मिळत आहे अशा अनेक लोक निघू शकतात.